हा अ, मूर्त्या आपण घडवताय, तर यामधील सगळ्यात महत्वाचं आणि कठीण काम कोणतं, काय सांगाल?
हां, कठीण काम महत्त्वाचं म्हणजे तसं वेळेला तर सगळ्यात महत्त्वाचं असतं.
हो,
हे बाप्पाचं काम करतोय आणि आपण या घरात जन्माला आलो तर ती एक सेवा म्हणून त्यांची इच्छा, त्याप्रमाणे आम्ही हे करतोय.
बरोबर.
आम्ही बा शिकलेलो पण आहोत, असं हे नाही आहे की नुसतं हे नाही.
या तीन मूर्ती
मित्रांनो, या तीन मूर्त्यांचं विशेष महत्त्व म्हणजे या तीनही मूर्त्या अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांच्या वटवृक्षाखाली जातात.
ह्या तीन मूर्त्या आहेत. अरे वा, स्वामींच्याच आकाराच्या आहेत का? स्वामींच्याच. हा, बरोबर.
स्वामींच्याच रूपात केलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत ब्लॉग मध्ये. मी ऋषिकेश पवार आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण आलो आहोत नालासोपारा वेस्टला मिलिंद रामचंद्र सावंत यांच्या या सुखकर्ता कार्यशाळेमध्ये. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, कोकणातील ऐतिहासिक परंपरा जी सुरू झालेली आहे, जी प्रेमाची आणि भावकीची आहे, ती म्हणजे गणेशोत्सव. आणि या गणेशोत्सवासाठी आपण एका कार्यशाळेची भेट देतोय आणि तिथे गण गणपतीची कशा पद्धतीने मूर्ती घडवल्या जातात, रचवल्या जातात आणि काय त्याचा वारसा आहे. जवळजवळ हे मिलिंद काका जे आहेत ते सव्वाशे वर्षांची त्यांची ही परंपरा आहे आणि हे सावंत आहेत Ratnagiri चे. ही त्यांची एक नाळ आहे Ratnagiri गावाशी, Ratnagiri जिल्ह्याशी जोडलेली. तर आज आपण भेट देऊया. तर इथे यांचे तीन बंधू आहेत आणि तीन बंधूंच्या साथीने ही कार्यशाळा सुरू आहे गणेशची. आपण आतमध्ये भेट देऊया आणि त्यांच्याकडूनच या कार्यशाळेची आणि गणेश शाळेची माहिती घेऊया.
दे रे रे ना रे ना आ रे दे ना रे ना रे ना.
नमस्कार, मी मिलिंद रामचंद्र सावंत, राहणार आता इकडे उमराळे, नालासोपारा उमराळे, मूळचे आम्ही Ratnagiri चे. आणि हा आमचा पिढीजात व्यवसाय आहे. आणि हे माझे बंधू, दोन नंबर बंधू नितीन रामचंद्र सावंत. आम्ही तिघं भाऊ आहेत, तिसरा आता बाहेर गेलेला आहे, त्याचं नाव स्वप्नील आहे. म्हणजे मिलिंद, नितीन आणि स्वप्नील. तर आम्ही सावंत बंधू या नावाने इकडे जास्त करून फेमस आहोत मूर्तिकार म्हणून.
तर काका, या गणेश कार्यशाळेची सुरुवात कशी झाली, याच्या मागे काय ध्येय होतं आणि याची परंपरा कशी आहे?
ही कशी होतं म्हणजे प्रॉपर हा धंदा म्हणून ही
नाही झालेली आहे. पूर्वी आवड म्हणून हे केला कला जोपासली गेलेली आहे ती आमचे पणजोबांपासून, मग नंतर ती आजोबांपर्यंत, आजोबांपासून वडिलां, वडिलांकडे आणि वडिलांपासून आमच्याकडे अशी ती झिरपत आलेली कला आहे. ते साधारण सव्वाशे वर्ष तरी झाले. ही आता आमची चौथी पाचवी पिढी आमची आता इथे कार्यरत आहे.
तयार करताना काका कोणत्या कोणत्या प्रकारची माही माती वापरली जाते आणि साधारण किती दिवस लागतात एखादी मूर्ती घडवायला?
ही जी माती आहे हिला शाडूची माती म्हणतात.
हां. हां.
म्हणजे तर ही इथे भावनगर म्हणून, गुजरात भावनगर म्हणून.
गुजरात भावनगर. हां.
जशी कोकणात लाल माती वापरली जाते तशी ही ग्रे कलरची माती असते.
हं.
तर ती शाडूची माती म्हणून त्याला फेमस म्हणतात आणि ती शक्यतो जास्त करून भावनगरमध्ये मिळते. आणि भावनगरमध्ये इकडे डीलरकडे येते, डीलरकडनं आपण ते हे करतो की ही ज्या त्याला मग गणपतीची माती म्हणतात किंवा शाडूची माती म्हणतात.
बरोबर. बरोबर. आणि याची डिझाईन वगैरे तुम्हीच ठरवता की अ, कसं आहे, डिमांडवरती असते?
नाही, ते कसं ॲज पर म्हणजे जसं जे भाविक लोक येतात, ज्यांना कस्टमरला जसं पाहिजे असेल ते काही जण फोटो घेऊन येतात, काही जण मग हे करतात.
हां. बरोबर. हां.
मग त्याच्यात काय बदल असेल ते आम्ही करतो त्याच्यानुसार, त्या डिस्कस करून.
हां.
का काय काय त्यांना पाठचा हात आशीर्वाद लागत नाही, त्यांना पुढचाच हात लागतो.
बरोबर. हां.
मग त्या अशा काही ॲडजस्टमेंट असतात. कधी काही जण असतात त्यांना उजवा पाय पुढे लागतो.
हं.
म्हणजे अशा प्रत्येक घरगुती प्रत्येकाच्या वेगवेगळ्या हे असतात, तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना हे करून देतो. काही काहींना नजर समोर लागते, मान सरळ लागते, कळलं का?
अच्छा. हं, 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 हं.
त्याच्यामुळे त्या पद्धतीने म्हणजे जे तसं जे सजेस्ट करतात त्याप्रमाणे आम्ही मूर्ती करतो आणि काही त्याच्यात भर घालतो.
बरोबर.
आमच्या जे शरीर काय असेल ते ते आम्ही त्या दोघांनी मिळून ठरवून ते आम्ही ती मूर्ती करतो.
मूर्ती देते.
आणि ही जी गणपतीची म्हणजे मातीची मूर्ती मला बनवायला पुष्कळ टाईम जातो. एकतर काही मॉडेल असतात ते आम्ही अगोदर बनवलेले असतात, तर त्याचे साचे मोल्ड टाकलेले असतात. पण काही जे फोटोप्रमाणे येतात ते सगळ्याचेच आपण मोल्ड टाकू शकत नाही.
नाही, नाही.
कस्टमाइज असतात.
तर त्या हां तर प्रत्येक ह्याचे आम्ही तशा पाहिजे तशा त्या मूर्त्या बनवतो.
मूर्त्या.
आणि मूर्तीचा टायमिंग कसं असतं, तर जी मूर्तीची हे दिलेली असते म्हणजे काय पोज असतो, त्यात किती काम असतं त्याच्यावर असतं.
बरोबर. हं. बरोबर.
साच्यातली मूर्ती लवकर तयार होते, एक दीड दिवसात तयार होते त्या ह्याच्याप्रमाणे.
तयार होते. हां. अ, इथला ॲड्रेस काय आहे आणि मूर्त्या तुमच्या ऑर्डर कुठकुठून येतात? म्हणजे कुठपासून लोक या मूर्त्या घेण्यासाठी येतात म्हणजे?
म्हणजे ते गुजरात पहिल्यापासूनचे, म्हणजे स सुरुवातीपासून गुजरातचे आहेत.
हां.
गुजरातला जातात ते, म्हणजे जवळजवळ आज चाळीस ते पन्नास वर्ष झाली गुजरातला मूर्त्या जातात आमच्या इथून.
बरोबर. अच्छा.
तिथून बाहेरच्या देशामध्ये पण गेलेले आहेत, इथून नेलेले आहेत लोकांनी तिकडे.
हां.
तसंच आहे इकडे मुंबईपर्यंत, घाटकोपर, लोअर परळ
ओके. हां.
नाशिक नाशिक
तिथपर्यंत, नाशिकला जाते. हां, नाशिक.
नाशिकपर्यंत असतात. आणि इथला ॲड्रेस कसा आहे इथे येण्याचा?
इथे नालासोपारा स्टेशनवरनं सोपारा गाव, चक्रेश्वर मंदिर त्याच्या बाजूला, चक्रेश्वर मंदिराच्या बाजूलाच बोळींज रोडवर.
हां. बाजूलाच आहे. ठीक आहे.
ही फोटोप्रमाणे मूर्ती बनवली जाते, कळलं का? जशी हे दिलेले असते. हा आमचा पुतण्या आहे, कळलं का? हा मावस भावाचा मुलगा, आतेभावाचा मुलगा, तर तो आमच्याकडे हे करतो, तो गणपती स्वतः पण आता करतोय, कळलं का? तर हे अशी हे असं काम केलं जातं. ही मोल्डची नाही आहे, ही हाताने बनवलेली मूर्ती आहे, कळलं का? चेतन नाईक म्हणून घ्यायचं. हां, हो, नमस्कार.
आणि ह्या सगळ्या साचा.
हां, ह्यात हे आखणी काम चालू आहे, ही गणपतीचं आखणी काम चालू आहे.
अच्छा,
हळूहळू
हो हो, फिरवा.
त्या सगळ्या आता सुकायला ठेवलेले आहेत. हे आता हे साईबाबांचा फोटो दिला होता त्याप्रमाणे ह्या सगळ्या फोटोप्रमाणे बनवलेले आहेत. जसे ह्याने कस्टमरने जसे फोटो दिलेले आहेत त्याप्रमाणे हे सगळ्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. या सगळ्या हे शेषशाही,
शेषनाग
हां शेषावर बसलेली, ही पण फोटोप्रमाणे बनवलेली आहे. अशी मूर्ती बनवलेली फोटोप्रमाणे.
ही वाली.
हां,
आता ऑर्डर आली आहेत की कोणी घेऊन पण गेले गणपती?
नाही काही आत्ता जातील आणि ऑर्डर आमच्या कशा जूनपासून चालू होतात आणि काही ऑर्डर तर माघ महिन्यात बुक होतात.
हा, जून पासून. अच्छा,
म्हणजे हे जे फोटोप्रमाणे ज्यांना लागतात ना, म्हणजे असे विशिष्ट डिझाईनचे, तर त्यांना आम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये बनवतो बोलवतो.
हम्म, ते आधीपासून. हा, अच्छा, हा हा,
का तर आम्ही इकडे फेब्रुवारी माघ महिन्यातले पण गणपती असतात, तर त्यावेळेला ते लोक येतात आणि आम्ही हे करतो.
गणपती
कारण काय त्या आम्ही जास्त घेत नाही, एक पन्नास एकच ऑर्डर घेतो. ते कुठल्या जशा फोटोप्रमाणे बनवणार, डिझाईनप्रमाणे, कारण त्याला वेळ जातो.
डिझाईन वेळ
आणि बाकीचं प्रोडक्शन चालूच असतं, ते बारामध्ये चालतं. दसऱ्याला आमचा मुहूर्त असतो, हे पूर्वीपासून.
गणपती. हा हा
हां, आता हा जो दसरा येईल ना, एक नवरात्र गेले, देवी देवी गेल्या घटस्थापनेला, देवी गेल्या की नवरात्र आणि पितृपक्ष, हा पितृपक्षात आम्ही कुठलंही काम करत नाही.
हा, अच्छा,
आणि पितृपक्ष झाल्यानंतर जी दसरा येतो, घटा म्हणजे घटस्थापना आणि दसरा, तर दसऱ्याला आमची पहिली मुहूर्ताची मूर्ती बनते.
हा हा,
ती बघा, ही ही ते मूर्ती, ही आमची घरची मूर्ती आहे.
पहिली मूर्ती.
हां
पहिली दसऱ्याला हे होते,
ही ती पहिली मूर्ती जी तुम्ही तुमच्या घरी पूजनाची मूर्ती
दसऱ्याला, हा
हां, सर्वप्रथम झाली
सर्वप्रथम बनवली जाते.
दसऱ्याला.
मुहूर्ताची. मग त्याच्यानंतर मग लगेच चालू काम चालू होतं. म्हणजे त्यासाठी मग विशिष्ट असा काही मुहूर्त वगैरे नसतो.
नाही,
दसरा हाच मुहूर्त, हीच मूर्ती तयार होते, हीच म्हणजे हाच मुहूर्त आमचा दसऱ्याचा.
हा,
आणि हा पूर्वपर चालू झालेला आहे. पूर्वी फक्त कसं एक तीन महिने काम असायचं, कारण तेव्हा गावात जास्त हे नव्हतं.
हम्म, नव्हतं.
पण आता त्या तेव्हा सुद्धा दसऱ्याचाच मुहूर्त होता.
ते त्यात आम्ही काय बदल केलेला नाही. जी काय पूर्वापार आमचं जे हे आहे प्रथा आहे त्याप्रमाणे आम्ही त्या सगळ्या मूर्ती करतो.
आणि आता एकूण किती ऑर्डर आहेत तुम्हाला गणपतीच्या?
साधारण आठशे साडेआठशेपर्यंत जातात.
आठशे साडेआठशे.
ते पण कसं आहे, आम्ही जेवढा झेपेल तेवढा घेतो, कारण श्रावण महिना झाला की मोस्टली आमच्या ऑर्डर बंद होत यायला येतात.
बंद.
मग काही जण येतात, काही लेट होतात, तर आमचे जे जुने ग्राहक असतात त्यासाठी आम्ही थांबतो, नवीनसाठी आम्ही ऑर्डर बंद करतो. कारण कसं आहे, हे एक दीड दिवसात द्यायचं असतं, तर त्याच्यामुळे जेवढं झेपेल तेवढंच घेता येते. काम चालू आहे इथे. हे तर इथे फिनिशिंगचं काम चालू आहे.
अच्छा,
ही पण फोटोप्रमाणे बनवलेली मूर्ती आहे.
ही फोटो प्रमाणे.
हां, फोटोप्रमाणे बनवलेली मूर्ती.
अरे वा, ही सुंदर दिसते फार.
हां,
ओके.
या सगळ्या मातीच्या मूर्ती आहेत आणि मोस्टली आता मातीच्याच आम्ही बनवतो. पी ओ पीच्या कमी केल्या, फक्त चार तीन चार फुटाच्या ज्या मूर्त्या आहेत त्या पी ओ पीच्या म्हणजे हे करतोय, कारण गव्हर्नमेंटचं रिस्ट्रिक्शन आल्यापासून गेली चार वर्ष पूर्ण आम्ही मातीच्याच मूर्त्या बनवतो.
हां. मग आणि ही कसली मूर्ती आहे, कोणाची आहे?
ही गौरीची मूर्ती आहे, गौरी मूर्ती
ही गौरीची मूर्ती आहे. अच्छा, गौरीच्या सुद्धा मूर्त्यांची ऑर्डर असते.
हा ऑर्डर असतो. जवळजवळ एक पन्नास पंचावन्न मूर्त्या असतात गौरीच्या, त्या वेगळ्या स्टाईलमध्ये असतात आणि त्या आहे म्हणजे ते चालते.
हां हां,
आणि देवीच्या पण ऑर्डर असतात, त्या पण साठ एक देवी असतात, त्या सहा फुटापासून दीड फुटापर्यंत असतात.
ऑर्डर असते. अच्छा. हम्म. बरोबर.
किंमत आता साधारण अठराशे सतराशेपासून चालू होते, कारण मातीची मूर्ती आहे ना ती मा महाग पडते, म्हणजे बनवायला पण महाग पडते आणि गे म्हणजे कस्टमरला पण ती महाग पडते.
चालू होते. हां, महाग. हो, महाग पडतो.
पण पी ओ पीची मूर्ती असते ना, तिचं हे कमी आहे, तर ती काय हे असतं.
बरोबर.
पण आता काय झालं, आम्ही पी ओ पीतून बादच केलेलं आहे, फक्त मोठ्या मूर्ती आहेत त्या आम्ही करतोय.
बरोबर. हां,
तरी सुद्धा तीन तीन साडेतीन फुटाच्या आम्ही मातीच्या मूर्ती बनवतोय.
बरोबर.
हां, म्हणजे मातीचं जर जसे ला लोकांना लागेल तसं हे करतोय, कळलं का.
तसं. हो.
पण मातीची मूर्ती कॉस्टली जाते, कळलं का.
कॉस्टली.
तर त्याच्यापासून ती जी सुरुवात रेंज चालू होते ती मग ती पुढे पुढे वाढत जाते.
हां, वाढेल.
हो,
हां.
कळलं का. हा असा आमचा आहे, हा सगळा संपूर्ण डिस्प्ले असतो इथे. पण आता कसं ऑलमोस्ट ऑर्डर बंद होत आलं, त्याच्यामुळे आता ते झालं तर इकडे सगळी मॉडेल इथे ठेवली जातात. दीड फूट, दोन फूट, एकवीस इंच त्या सगळ्याला ठेवली जातात. दुसरा पण रॅक होता इकडे, पण आता काय झालं, ऑर्डर बंद केल्यामुळे त्या रॅक बाजूला टाकले आणि काम जागा अपुरी पडते, ते तिकडे म्हणून त्यासाठी हे केलं, कारण ऑलमोस्ट ऑर्डर आता बंद झाली. आता ही स्वयंमूर्ती आहे, ही ही त्रिशुंड मयुरेश्वर म्हणून याला म्हणतात.
अच्छा, त्रिशुंड मयुरेश्वर.
हां, मयुरेश्वर.
तर ही मातीची बनवलेली मूर्ती आहे. हे जे मंडळ आहे हे दहिसरचं आहे, मुंबई दहिसर.
ओके,
ते त्यांची ही त्यांच्यासाठी बनवलेली आहे. तर ते इकडे मूर्त्या आमच्याकडून मूर्ती घेऊन जातात.
बरोबर.
त्यांना फोटोप्रमाणे आम्ही मूर्ती अशी बनवून देतो. पूर्वी त्यांची पी ओ पीची सहा फुटाची असायची, पण आता मातीचं हे झाल्यापासून ते गेले तीन चार वर्ष तरी मातीचे वेगवेगळ्या पद्धतीने ते करून घेतात.
अच्छा, बरोबर. ही तुमची परंपरा सव्वाशे वर्षापासून सुरू आहे आणि निरंतर ही अखंड सेवाच म्हणायला हवी ही सुरू आहे.
बरोबर. हां,
तर याबद्दलचा तुमचा अनुभव काय आहे आणि बाप्पाची श्रद्धा किंवा त्याची साथ कशी?
मला अनुभव झाला, अनुभव म्हटलं तर फार छान छान अनुभव आहेत.
हा,
कारण हे बाप्पाचं काम करतोय आणि आपण या घरात जन्माला आलो तर ती एक सेवा म्हणून त्यांची इच्छा, त्याप्रमाणे आम्ही हे करतोय.
बरोबर. हा,
आम्ही बा शिकलेलो पण आहोत, असं हे नाही आहे की नुसतं हे नाही, तर आम्ही फायबरच्या पण मूर्त्या वगैरे तयार करतो.
हा,
फायबरचे स्टॅच्यूज वगैरे, म्युरल वगैरे, पेंटिंग्स वगैरे, इंटेरियरला जे इंटेरियरला जे लागतं ते आम्ही सगळं काम करतो.
बरोबर. हा,
आणि हा आमचा जो आहे पूर्वापार व्यवसाय, हा आम्ही काय सोडलेला नाही आहे. आणि ह्याच्यातून आता दोन पैसे पण मिळतात. पूर्वीचं ठीक होतं, पूर्वी आम्ही ती कला म्हणून जोपासली, पण आता बाप्पा आम्हाला व्यवस्थित देतोय आणि समाधान म्हटलं तर वादच नाही, कारण ह्याच्यामुळे आम्हाला पण प्रसिद्धी मिळाली आहे.
हा, हो, बरोबर.
आणि कसं ते त्याची एक सेवा तो करून घेतोय, हेच फार मोठं आहे आमच्या दृष्टीने. दुसरी गोष्ट असं आहे की जेव्हा कस्टमर किंवा भाविक आपल्याकडनं मूर्त्या घेऊन जातात तर त्यांना त्या मूर्त्या आवडल्यानंतर ते जे आपले हे करतात त्याच्यामुळे एक फार वेगळं समाधान मिळते. पण काय असतं ते समाधान पैशात नाही मिळू शकत.
नाही,
आपण जी कला करतोय ती लोकांना आवडते आणि तेव्हा जेव्हा आपले ते सांगतात तेव्हा आपल्याला ते जे जे वाटतं त्याचे मोजदाद पैशात करता येणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे छान छान अनुभव आहेत.
हा, मूर्त्या आपण घडवताय तर यामधील सगळ्यात महत्वाचं आणि कठीण काम कोणतं, काय सांगाल?
हां, कठीण काम महत्त्वाचं म्हणजे तसं वेळेला तर सगळ्यात महत्त्वाचं असतं, पण त्यातल्या त्यात मॉडेल बनवणं म्हणजे गणपती बनवणं, रचणं त्याला म्हणतात ते ते करणं आणि त्याच्यानंतर पेंटिंग करून त्याची डोळ्याची आखणी करणं, म्हणजे हे डोळ्याचं काम करणं, कळलं का?
हो, बरोबर. हा, ते वा, हो,
हे हे झालं का फायनल, कळलं का? तर म्हणजे हेच दोन कामं अशी आहेत की एक तर मॉडेल बनवणं आणि आखणी काम करणं, रेखीव काम, तर हे सगळ्यात महत्त्वाचं काम.
हा, आखणी काम करणं, बरोबर.
यात आमच्या ते काय झालं, पंजाबपासून ही कला जी होती ती कला म्हणून जोपासली गेली. त्यानंतर आजोबा, आणि त्याला व्यावसायिक स्वरूप नव्हतं, कळलं का? कारण बाकीची इतर कामं करायची, पोटा पाण्याची, आणि ही कला म्हणून जोपासायचं असं हे होतं. त्यांचे वडील आमचे रेल्वेमध्ये कामाला होते. वडील म्हणजे रामचंद्र नारायण सावंत. ते ह्यांनी हा व्यवसाय हळूहळू वाढवला. म्हणजे व्यवसाय त्याला म्हणता नाही येणार, ते पण का सर्व्हिस करून करायचे, शेवटच्या महिन्यात पंधरा दिवसाची रजा घ्यायची आणि डे नाईट काम करून ते हे करायचे. आणि त्याच्यानंतर ही परंपरा आमच्याकडे त्या तिघा भावांकडे आली. हे आम्ही तिघंजण, मी मिलिंद रामचंद्र सावंत, नितीन रामचंद्र सावंत आणि स्वप्नील सावंत. आणि आमचं हे ह्याचं नाव आहे सावंत कला गणेश निकेतन.
आणि आम्ही सुखकर्ता शिल्प म्हणून ह्या स्टुडिओला नाव दिलेलं आहे, कारण आम्ही इतर सुद्धा कामं करतोय फायबरची वगैरे. हे सुखकर्ता शिल्प सावंत बंधू म्हणून आम्ही आम्हाला जास्त लोक ओळखतात. आणि ऋषिकेश पवार, मी तुझे खरोखर आभार मानतोयस की तू इकडे येऊन भेट दिलीस आणि ह्या मूर्त्यांची माहिती करून घेतलीस. तर तुझ्या या ऋषीमुनी चॅनलला, यूट्यूब चॅनलला खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय. गणपती बाप्पा मोरया.